जेवणाची चव किंवा लज्जत वाढवायची असेल तर आपण पहिल्यांदा ताटामध्ये लोणचं घेतो. तर हे जे लोणचं आहे भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने तयार केलं जातं. तर आता बघा, आपण विकतचे मसाले आणून लोणचं तयार करतो, भरपूर असं तेल त्यामध्ये टाकतो आणि अगदी उन्हाळ्यामध्ये पहिल्यांदा आपला हा जो पदार्थ आहे करण्याचा, पहिल्या कैऱ्या जर आल्या तर आपण पहिल्यांदा लोणचं करतो. तर हे जे लोणचं आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं आणि आवडीसुद्धा वेगवेगळ्या असतात. पण हे जे आपण आज जे लोणचं करतो आहे तर हे पारंपरिक लोणचं आहे. आप पहिल्यांदा आपल्या जुन्या बायका म्हणजे आजी वगैरे आपल्या करायच्या, ते लोणचं आज आपण करणार आहोत आणि ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर हे जे लोणचं आहे अत्यंत टेस्टी आहे. आता आपण विकतचं लोणचं आणतो किंवा आतासुद्धा घरी जे करतो, जास्त तेल घालून भरपूर मसाले घातले तरीसुद्धा जास्त जर तेल घातलं तर फोडी ह्या कोरड्याच दिसतात आणि त्याची चवही लागत नाही. तर आपण आज कोरडं लोणचं करतोय. चला तर मग कसं करायचं ते पाहूयात. तर पहिल्यांदा आपण घेतलेले आहेत कैरीच्या फोडी. तर फोडलेल्या कैरीचं आपण वजन केलं तर दोन किलो ह्या कैऱ्या आहेत. आता या फोडींमध्ये जर कोय राहिली असेल, कोयीच्या मागे एक पापुद्रा असतो ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. कोय काढून घ्यायची आणि स्वच्छ नवीन कापडाने आपण ह्या फोडी चांगल्या पुसून घ्यायच्यात. म्हणजे अडकित्याने आपण कापतो त्यावेळेस काही कचरा फोडींना लागलेला असतो तो निघून जातो आणि आपल्या फोडी अगदी स्वच्छ होतात. आता आपण पहिल्यांदा त्यामध्ये टाकणार आहोत हळद. तर दोन चमचे आपण हळद त्यामध्ये घालणार आहोत. आता हळद घालण्याचं कारण म्हणजेच या फोडी ज्या मऊ पडणार असतात तर त्या मऊ पडत नाहीत, अगदी छान कडक अशाच राहतात. आणि आता हळद लावून आपण हे ठेवणार आहोत. तर आता एकदा आपण सगळं मिक्स करून घेऊयात. सगळ्या फोडींना हळद लागेल अशा पद्धतीने आपण आता हातानेच व्यवस्थित असं चोळून घेणार आहोत. तर बघू शकता आता सगळ्या फोडी फोडींना ह्या हळद लागलेली आहे. आता या ज्या फोडी आहेत आपण आता ह्या सुकवून घेणार आहोत. तर आता फॅनखाली मी रात्रभर ह्या फोडी ज्या आहेत तर त्या सुकवून घेणार आहे. तर आता या फोडी आपण पसरवून घ्यायच्यात, अगदी दाटसर पसरवायच्या नाहीत, छान असं तुटक तुटक ठेवून पसरवून घ्यायच्यात, म्हणजे फॅनने लवकर त्या कोरड्या होतील. तर त्यातलं जे पाणी आहे तर ते निघून जातं आणि आपलं जे लोणचं आहे अगदी कोरडं होतं. या फोडींना पाणी सुटल्यामुळे काय होतं, लोणच्याची चवही बिघडते आणि पाणी सुटलं की हे लोणचंसुद्धा लवकर खराब होतं.
आता रात्रभर आपण फॅनखाली सुकवल्यानंतर एक ते दीड तास मी कोवळ्या उन्हामध्ये सुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी ठेवलेलं होतं. तर आता बघू शकता ह्या फोडी बघा अगदी कोरड्या झालेल्या आहेत आणि छान कडकसुद्धा राहिलेले आहेत. आता आपण त्या लोणच्यासाठी करणार आहोत मसाला. तर आता मसाला करण्यासाठी एक वाटी मी आता मी कढईत आता आपण मसाला भाजून घ्यायचा. एक वाटी मी बडीशेप घेतलेली आहे, दोन मोठे चमचे भरून जिरे घेतलेले आहेत आणि एक ते दीड चमचा मेथीदाणे घेतले. आता हे आपण भाजून घ्यायचं आहे. त्यामध्येच दोन वाट्या मी अख्खी मोहरी टाकली. तुमच्याकडे मोहरीची डाळ जर असेल तर तुम्ही ती पण घेऊ शकता किंवा कमी प्रमाणात असेल तर काही मोहरी काही मोहरीची डाळ असंही तुम्ही घेऊ शकता. आता हे मंद गॅसवरती आपल्याला छान असं भाजून घ्यायचं, पण अगदी हलकासा वास यायला लागला की आपण गॅस बंद करायचा, जास्त करपवायचे नाहीत हे मसाले. आता नंतर त्यामध्ये एक चमचा मिरी आणि एक चमचा लवंग मी त्यामध्ये घातलेली आहे. आणि आता हे जे मसाला आहे आपण मंद गॅसवरती भाजून घ्यायचा. हलकासा सुगंध सुटायला लागला की गॅस बंद करायचा, जास्त करपवायचं नाही किंवा जास्त खरपूससुद्धा भाजायचं नाही. तर बघा आता छान असा आपला हा मसाला भाजून तयार झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि आता थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण फोडणीसाठी आपण तेल गरम करूयात. तर मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. तेल आपल्याला फोडणी करायचं आहे पण तेल कमी प्रमाणात आपण वापरणार आहोत. तर भाजीची जी पळी असते ते चार चमचे आपण तेल त्यामध्ये घालणार आहोत. आता हे चांगलं आपण गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत तेल गरम झालं पाहिजे. आणि आता नंतर आपण कडकडीत गरम झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता हे हलकंसं थंड करून घ्यायचं आहे, कारण गरम तेलामध्ये जर मसाले घातले तर ते लगेच करपण्याची शक्यता असते, म्हणजे लोणचं आपलं बिघडतं. तर आता हलकंसं थंड झाल्यानंतर आपण आता एक एक करून मसाले त्यामध्ये घालणार आहोत. तर आता मी एक चमचा हिंग घातलेला आहे, नंतर दोन चमचे हळद घातलेली आहे. आता हे हलवत हलवून हलवून घ्यायचं आहे, कारण लगेच करपण्याची शक्यता असते. आणि तीन ते चार चमचे आपण लाल तिखट त्यामध्ये घातलेलं आहे. तर आता तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही या लोणच्यामध्ये घालू शकता. तर हलकंसर थंड होऊ द्यायचं आहे, मात्र तेल जास्त गरम तेलामध्ये मसाले घालू नका, कारण एकदा जर मसाले करपले तर आपले लोणचंसुद्धा करपट होईल किंवा म्हणजे चव लागणार नाही चांगली. त्यामुळे थोडंसं थंड करून घ्या तेल. आता हे सर्व आपण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता चांगलं हे तेल जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे, अजिबात कोमटसुद्धा नको, अगदी थंड करून घ्यायचं. आता तोपर्यंत बघा हा मसाला भाजलेला आहे, तो चांगला थंड झाला आहे, अगदी कुरकुरीत असा हा मसाला झालेला आहे. त्यातलं जे मॉइश्चराईज आहे ते कमी झालेलं आहे आणि छान असा थंड झाला आहे. आता हे मिक्सरवर आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं.
तर आता बघा मिक्सरला मी वाटून घेते. जाडसर ठेवायचं, जास्त बारीक अशी पूड करायची नाही आहे. हे बघा असं अशा पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण ज्या लोणच्याच्या फोडी आहेत आता त्या घेतल्यात बघा, बघू शकताय अगदी जशाच्या तशा ह्या लोणच्याच्या फोडी राहिलेल्या आहेत. आता एक वाटी लसूण पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत. तुम्ही एक वाटी घ्या किंवा दीड वाटीसुद्धा घेऊ शकता, कारण मुरल्यानंतर हे जे लसूण आहे तो सुद्धा खूप मस्त टेस्टी लागतो. आणि आता हाही वाटलेला जो मसाला आहे तो त्यावरती टाकायचा आहे. आणि आता त्यावरती टाकणार आहोत आपण हे मीठ. तर आता हे जाड मीठ आहे एक वाटी, पण मी मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं आहे, म्हणजे थोडंसं जाडसर आणि थोडं बारीक अशा प्रमाणात आता हे मीठ आपल्याला करायचं आहे. म्हणजे एखादा मिठाचा बारीकसा खडा दाताखाली आला लोणचं खाताना की ते सुद्धा खूप टेस्टी लागतं. म्हणून जास्त बारीकही करू नका आणि जास्त जाडही ठेवू नका. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. सगळ्या फोडींना हा मसाला आता लागला पाहिजे. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊ आणि आता त्यामध्ये टाकणार आहोत आपण थंड झालेलं हे तेल. तर बघा रंगसुद्धा बघा त्याचा अगदी छान आलेला आहे, लाल भडक दिसतोय. आपलं जे लाल तिखट आहे ते अगदी लाल होतं आणि जास्त तिखटही नव्हतं. तर आता हे थोडं थोडं करून आपण त्यावरती सगळं ओतायचं आहे. तर तेलाचं प्रमाण आपण हे कमी ठेवलेलं आहे. आपण आता जे बाहेरून लोणचं आणतो किंवा आता सध्यासुद्धा सगळे जे करतात तर त्यामध्ये तेल जास्त प्रमाणात वापरलं जातं. मग काय होतं, हा जो मसाला आहे तो तेलामध्ये उतरतो आणि फोडी अगदी कोरड्या दिसतात आणि कोरड्याच राहतात, त्यामुळे चवीला ही फोडसुद्धा चांगली लागत नाही. आता आपण तेलाचं प्रमाण कमी केलेलं आहे, त्यामुळे बघा आता आपण मिक्स करतोय ते मसाला जो आहे तो फोडींना लागला जातो, म्हणजे थोड्याच प्रमाणात हे तेल आपण टाकल्यामुळं. आणि जसं जसं मुरत जाईल तसं तसं हे फोडी मसाल्यामध्ये छान मुरल्या जातात आणि आपली जी ही लोणच्याची फोड आहे ती अगदी टेस्टी आणि मस्त लागते. तर पूर्वी बायका अशाच पद्धतीने लोणचं घालायच्या, जास्त मसाले बाहेरून आणायचे नाही, घरच्याच मसाले तयार करून हे लोणचं बनवायच्या आणि अत्यंत टेस्टी लागायचं. आता महिला वर्गांनाही जास्त वेळ नसतो, त्यामुळे हे लोणचं जे लवकर होण्यासाठी बाहेरून मसाला विकत आणून घरच्या घरी लोणचं पटकन असं बनवलं जातं.
पण आता पूर्वी बायका ही घरीच मसाला तयार करून जे लोणचं बनवायच्या फार टेस्टी लागायचं. आणि हे जे लोणचं आहे आपण बरणीत भरतो आता, तर पहिलं बायका ज्या आहेत ना त्या माठामध्ये भरायच्या. तर तुम्हाला जर खरंच शक्य असेल तर छोटासा माठ आणून तुम्ही यामध्ये भरून ठेवू शकता. खूप मस्त कोरडं आणि छान असं टेस्टी लागतं. तर आता आपण माठात नाही पण निदान बरणी जी आहे काचेची ती स्वच्छ धुवून उन्हामध्ये चांगली वाळवून कोरडी करून मग हे लोणचं त्यामध्ये भरून ठेवा आणि वरून कापड बांधून जवळपास महिनाभर दररोज हलवून घ्यायचं आहे आणि मग महिना ते दीड महिन्यानंतर हे लोणचं आहे ते खाण्यासाठी तयार होतं. तर या लोणच्याला बघा अजिबात पाणी सुटत नाही, त्यामुळे लवकर खराब होण्याची पण शक्यता नसते. जवळपास एक ते दोन वर्ष हे लोणचं अत्यंत छान जसंच्या तसं राहतं आणि जसं जसं मुरेल तसं तसं ही एक एक फोड जी आहे टेस्टी लागते. तर तुम्हाला हा लोणच्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.